मी रमाबाई AmbedkarColony मध्ये राहते, वाकडमध्ये.
वाकड वाकड नाव.
सुनील ढसाळ आणि ऋतिक ढसाळ आणि हे सगळे पोरं घेऊन तिथं गुंडे घेऊन आले होते आणि रोहित सोनवणे आणि त्याचा भाऊ सोनू कांबळे असे सहा जणी होते ते. आणि त्यांनी मला माझं मी त्यांच्याशी बोलत होते तर म्हणतो ते जागा मोकळी करा, ही जागा आमची आहे. सकाळी प्र प्राधिकरण लोकांना त्यांनी बोलून घेतलं होतं. तर आम्ही म्हटलं की तुम्ही जागा विकली आणि आता का बरं परत दे म्हणताय, नाही आमची जागा तुम्ही खाली करा. मी गेले तर त्यांनी माझे केस धरून मारला. माझा पोरगा म्हटला हे का मारायला लागला, एवढं बोललं तर माझ्या पोराला सगळे पोरं उडून असे दगड दगडाने माझ्या पोरं जीव मार म्हणजे मारून टाकायच्या ह्याच्याने विचाराने सगळे दगड घातले आणि पोरगा माझा तिथंच पडला. तसेच उचलले आणि मी रिक्षा धरून आपले न नगर दवाखान्यात घेऊन गेले, थेरगावच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. आणि मला पण येत नव्हतं तरी चालायला, मी पण तिथं बेशुद्ध. त्यांनी मला पिळून असं आपटलं ऋतिक ढसाळनी, रोहित सोनवणे आणि बिल्डर आहे मंत्री म्हणून ते, तो असा पैसा त्यांना काही दाबतो का माहित नाही, पण त्या त्याला दिलंय म्हणतात ते लोक. पण हे सुनील ढसाळ आम्हाला सारखं धमकी देतो की तुम्ही तुम्हाला हाकला, तुम्ही निघा बाहेर. सारखं हे गपचूप गपचूप पैसे देऊन सारखं आम्हाला मारायला येतोय.
शिव्या मारणे, धमकी देतो.
तुम्ही किती वर्षापासून राहता तिथे?
आम्हाला वीस बावीस वर्ष झाले आता तिथं.
खरेदी खत आहे तुमच्याकडं?
हो आहे.
तुमच्या हे जे प्रकार जो घडला हा कशा कशासाठी प्रकार घडला?
त्यांनी आज नगरपालिकेच्या लोकांना त्यांनी बोलवलं होतं, तर आधी नोटीस दिली होती आम्हाला, पण आम्ही ते केलं होतं, त्याचं झालं होतं. पण आता ती नोटीस देऊन आता तीन चार महिने झाले, तर आज गपचूपच आलते ते लोक. तर आम्ही नाही, बिल्डर आमच्या समोर आलाच नाहीये.
बिल्डरने तुमच्याशी काही चर्चा केली होती का पहिले?
हे लोकच म्हणतात आम्ही गुंडे वगैरे करून आम्हीच तुम्हाला मारून हाकलो, आम्ही बिल्डर समोर आणणारच नाही आणि तुम्ही निघायचं घर सोडून निघा म्हणतात आम्हाला ते.
तुम्हाला जे घराच्या बाहेर कोण कोण हाकलत होतं?
ऋतिक ढसाळ म्हणला मला आणि सुनील ढसाळ, त्यांनी माझे मी असे कपडे असे फाडले मला तिथंच. आणि त्या ऋतिकने तर असं केस धरून मला आपटलं जमिनीला. आणि ते रोहित सोनवणे आणि गौरव सोनवणे त्यांचा मुलगा सुनील ढसाळचा मुलगा गौरव ढसाळ, त्यांनी दगडाने माझ्या पोराला लय हाणलं, म्हणजे मारून टाकायचा त्यांचा विचार होता.
तर तुम्ही पुढचं पाऊल काय उचलणार?
नाही त्यांना नाही त्यांना सगळ्यांना अटक झाली पाहिजे.
तुमची मागणी काय आहे? तुम्ही आज पोलीस स्टेशनला आला, साहेबाबरोबर चर्चा झाली?
बोललो नाही साहेब, पण त्यांना अटक झाली पाहिजे. त्यांनी उद्या माझ्या घरात लहान लहान लेकरं, आम्ही चौघ आहे, माझा नवरा असतो नसतो घरी, उद्या वरती त्यांचं माझं टेरेस जॉईंट आहे, ते रात्रंदिवस खात पीत वर बसलेले असतात टेरेसवर. आम्हाला रात्रीच्या झोपा येत नाहीत, रात्रभर शिव्या गाळ्या. आणि त्यांनी पहिले बी खूपदा शिव्या गाळ्या केल्या. एकदा मी कंप्लेंट पण दिले होतं आम्ही एकदा येऊन महिलांनी.
ते विसरला ना.
दिलं होतं, पण त्या लोकांनी काय आम्हाला घेतलंच नाही पुढचं. पण आता यावेळेस त्यांनी खूप केले, आम्हाला भीती बसली. परत ते आम्हाला करणार काय ना काय, हे मामला खूप भीती बसलेली आहे आम्हाला. आता का नाही हे केलं ना, मी तर जीवच देणार आहे. पोरांनी येऊन मध्ये काय, माझं पोरगा कधीच कुणाला बोलत नाही. पोरगा फक्त चल म्हटलं की दगड घेऊन उड्या मारू मारू त्या पोराला मारून टाकायचा त्यांचा विचार होता पूर्ण.
कुसुम कुसुम ज्ञानदेव गवळी, मी वंचित बहुजन आघाडीची शहर सचिव आहे आणि RamabaiAmbedkar कॉलनी माऊली चौक वाकड इथं आम्ही जवळजवळ मला तर आता सतरा वर्षे झालं रा इथं राहत होती आणि सुनील ढसाळ यांच्याकडून आम्ही जागा त्यावेळेस नव्याण्णव वर्षाच्या करारावर घेतली होती. तर त्याचे पेपर केलेले होते सगळ्यांनी, इथं जवळजवळ वीस बावीस घरं आहेत, तर त्याचे पेपर केलेले होते. मग आता त्यांनी काय केलं, त्यावेळेस आमच्याकडून पैसे घेतल्या घेतले समजा जागेचे, आणि आता जाग्याची भाव वाढला नाही, त्यांनी नाही आम्हाला विचारता, आम्हाला त्यांनी विचारातच घेतलं नाही. त्यांनी परस्पर बिल्डर संघ अग्रीमेंट केलं हे आम्हाला माहितीच नाही. आम्हाला माहिती कधी झालं की जेव्हा बिल्डरचं आम्हाला नोटीस आलं दुकानाबद्दल, आमच्या दुकानं दुकानावर कारवाई होणार, दुकानं तुमचे पाडणार, त्यावेळेस आम्हाला माहिती झालं की सुनील ढसाळनी बिल्डर संघ अग्रीमेंट केलंय आणि आम्हाला याची काहीच माहिती नाही दिली. मग माहिती नाही दिली, मग त्याच्यानंतर आम्ही जेव्हा नोटीस आलं त्याच्यानंतर आम्ही त्या दुकानासाठी आम्ही कोर्टामध्ये घेतलं, नोटीसचं उत्तर दिलं. आम्ही उत्तर देण्यासाठी ती केस आम्ही दुकानाची कोर्टामध्ये टाकली. कोर्टामध्ये टाकली तर त्याच्यात आम्हाला आता स्टे भेटायला थोडा उशीर झाला. आता दोन चार दिवसांनी आम्हाला स्टे भेटणार होता, तर स्टे भेटणार तर ह्यांना कळालं की बाबा यांना चार दिवसामध्ये स्टे भेटणार आहे. मग ह्यांनी काहीतरी नगरपालिकेमध्ये हे काहीतरी समजा त्यांनी काय केलं असेल किंवा काय, तर आज नगरपालिकेचे जे अधिकारी आले ते डायरेक्ट दोन जे सी बी, दोन पोलीसच्या गाड्या आणि नगरपालिकेचे सगळे अधिकारी आले आले आम्हाला माहितीच नाही, आम्हाला कल्पनाच नाही ना की ते आमच्या दुकानाची कारवाई होणार म्हणून. मग ह्या विषयावर आम्ही त्या दुकान अधिकाऱ्यांना बोलत होतो की बाबा तुम्हाला आम्हाला माहिती नाही देता तुम्ही डायरेक्ट आमच्या दुकानावर कारवाई का करता? तर ते आमची त्यांचं बोलणं झालं. मग नंतर या मॅडमनी पण एक दोन तीन ठिकाणी फोन केले. फोन केल्याच्या नंतर त्यांनी ती कारवाई थांबवली. त्यांनी आम्हाला वेळ दिला की बाबा तुम्हाला दहा दिवस आम्ही वेळ देतो, वेळ दिल्याच्या नंतर तुम्ही काय तुमचा स्टे आम्हाला दाखवा, तिथून पुढे आम्ही तुमची कारवाईचं थांबवायची का नाही थांबवायची आम्ही ते एक बघतो. मग हे झाल्याच्या नंतर आम्ही सगळ्या महिला बाहेरच होतो. मग बाहेर असताना सुनील ढसाळ ते गेले नगरपालिकेचे लोक. मग हे सुनील ढसाळच्या घरचे सगळे बाहेर येऊन आमच्याकडे बघून हसत होते. बरं हसत होते, आता आमचं घर थोडंसं लांब होतं म्हणून आम्ही काही लक्ष दिलं नाही. पण ही जी रेश्मा मानके आहे ना, तिचं घर आणि त्यांचं घर एकदम जवळजवळ होतं. मग ती जाऊन तिथं बसली. बसल्याच्या नंतर ते ऋतिक ढसाळ तो काय म्हणला की तुम्हाला असंच पाहिजे, तुम्हाला असंच आम्ही हाकलून देतो. मग असंच हाकलून देतो म्हणल्याच्या नंतर थोडं त्यांचं बोलणं झालं. बोलणं झाल्याच्या नंतर तो जे आला, ही त्याला बोलायला गेली. बोलायला गेल्याच्या नंतर त्यांनी डायरेक्ट तिचे केस धरले. केस धरून एखाद्या महिलाला खाली आपटणं हे योग्य आहे का? हा बरं ते खाली आपटणं, पोरग तिचं फक्त कुणाला शब्द बोलत नाही ते पोरगा हो.
आणि ते पोरग त्याच्या आईला म्हणलं राहू दे नको काय बोलू म्हणून त्याच्या आईला घ्यायला आला तर हे जवळजवळ पाच सहा जण त्या पोराला असे मारी सुटले की अगदी अंगावर काटा फुटलं, एवढं मारायचं असतंय का? त्या पोराला असे दगड दिसन त्यांनी त्या पोराच्या डोक्यात घाली सुटले. आता त्या पोराला आम्ही ओढतो, आता आम्ही काय करणार, त्या पोरालाच आम्ही ओढत होतो, ह्या पोरांना धरतो, आम्हाला धराय गेलो त्या बघा आहे का मुक्का मार लागला हे पूर्ण. आम्ही धराय गेलो तर आम्हाला मारहाण चालू केली. मारहाण चालू करून त्या पोराला खाली पडले पोरग, त्याला उचलून आम्ही वाकड्यावर बसवलं. पळत पळत येऊन डबल त्यांनी त्या पोराला इटा घातल्यामुळं त्या पोराला दोन ठिकाणी आज बारा टाके पडले. हे बघा ह्या साईडला एक त्याला लागलं, ह्या साईडला आधी ह्या साईडला लागलं होतं, पोराला बाकड्यावर बसवलं आणि ते तिथून पळत पळत आलेत, पळत येऊन त्या पोराला डबल मारलं त्यांनी.
कोणी येऊन मारलं? त्याचं नाव?
सुनील ढसाळ, ऋतिक ढसाळ, ऋतिक ढसाळ, गौरव ढसाळ, काय होतं रोहित सोनवणे, मोहित सोनवणे आणि एक सोनू म्हणून त्यांच्या इथं मुलगा आहे, तो कोण आहे आम्हाला माहिती नाही, पण ते सोनू म्हणून एक मुलगा आहे.
त्यांच्यावर गुन्हे दाखल केलेत काय?
हा, त्यांच्या आता आता पोलीस चौकीमध्ये ते गुन्हे दाखल करत होते तर ते तीनशे सव्वीस करत होते. आम्ही म्हणलं तीनशे सव्वीस नाही करायची, तीनशे सव्वीस कसं काय करता तुम्ही, आज जीव घेणं हल्ला झालाय, आज पोराला काय झालं असतं तर. मग आम्ही त्यांच्या संग बोलून नंतर मग त्यांनी आता तीनशे सात केलाय गुन्हा दाखल. मग आता तीनशे सात गुन्हा दाखल केलाय, पण अख्ख्या कॉलनीमध्ये आहे ना एकदम भीतीचं वातावरण झाले. भीतीचं वातावरण म्हणजे कसं, अहो सहज बोलण्याला जर तुम्ही पाच पाच पोरं घरातले निघून म्हणून त्यांनी जर मारी सुटले तर आम्हाला किती भीतीचं वातावरण आहे तिथं. मग ह्याच्या आता कुणाचे कुठं आम्ही जात मागायची इथं जर
आता तुमची अपेक्षा काय आहे त्या जागेच्या बाबतीत?
जागेच्या बाबतीत आमची हीच अपेक्षा आहे की आम्ही वीस वीस वर्ष झालं तिथं आमचा ताबा आहे, आम्हाला द्यायची नाही, आम्हाला ते आमचं घरच आम्हाला खाली करायचं नाही, आम्हाला ते द्यायचीच नाही. कोण बिल्डर ते वीस वर्ष काय झोपला होता का? त्याला वीस वर्ष जागा दिसली नाही का इथं? आणि आज तो बिल्डर आज समजा नगरपालिकेत तो जो अर्ज करतोय, तुम्ही सांगा नगरपालिकेवाले सुद्धा आज पिंपरी चिंचवड मध्ये कितीतरी घर बिगर परमिशनचे आहेत, त्यांना ते दिसत नाहीत का? त्यांना RamabaiAmbedkar कॉलनी मधले सोळा सतरा घर कसे दिसले, सोळा सतरा कसे काय दुकानं दिसते? कारण का बिल्डर नगरपालिकेला पैसे चारतोय, स्पष्ट माझं म्हणणं आहे. हा
ते जे अतिक्रमणाला आले होते त्या अधिकाऱ्याची चौकशी झाली पाहिजे, त्यासाठी तुम्ही काय करणार?
हम्म त्या अधिकाऱ्याची हा त्या अधिकाऱ्याची चौकशी झाली पाहिजे. ह्याच्यामुळे आम्ही काय करणार आहेत आता बघा, आजचा समजा इथं गेला दिवस, उद्याच्याला आम्ही जाऊन तिथं नगरपालिकेमध्ये विचारपूस करणार आणि जर आम्हाला चूक आविताच्या इथं जाणार आणि जर चुकीचं वाटलं आम्ही नगरपालिकेपाशीच लेकरं बाळं घेऊन जाऊन बसणार. कारण का आमचं जे आहे ना आता एक दुकान समजा का आम्हाला काय पाच हजार किंवा दहा हजार भाडं येत असेल, त्याच्यावर आमचं घर परपंच चाललेलं आहे ना, मग त्याच्यावर आमचं घर परपंच चाललं हे त्यांना जमाना ते दुकान आणि आता हे डायरेक्ट आता बिल्डर हे सुनील ढसाळचे पोरं म्हणतात की आम्ही काय एक नाही दोन दोन मर्डर केले तरी आम्हाला बिल्डर सोडून आणतो. म्हणजे काय यांचं काय बिल्डरचं बिल्डर यांना सपोर्ट करतो ना.
बिल्डरचं नाव काय आहे?
बिल्डरचं नाव सुरेश विजय मंत्री आणि नगर नगरकर, त्याचं पूर्ण माहिती नाही ना मला नाव, नगरकर. आणि नगरकरला मी स्वतःहून फोन केला, नगरकरला म्हणलं अहो तुम्ही असं कसं करता, आमच्या गोरगरिबाचे घर तुम्ही जर पाडायला लागलात तर म्हणलं तुम्ही आम्हाला एकदा विचारायचं होतं. तर नगरकर काय म्हणतो, हो मला नाही सांगायचं, तुम्ही डायरेक्ट त्या ढसाळला बोला. आणि ढसाळ काय म्हणतो, मी तर तुम्हाला असं हाकलणार आहे. कसं हाकलणार आहे ढसाळ? हा,
ढसाळचा काय रोल आहे त्या बाबतीत?
ढसाळचा हे रोल आहे की बिल्डर जे त्यांनी अग्रीमेंट केले बिल्डर सोबत ते काय आम्ही बघितलं नाही, पण त्याचा रोल हेच आहे की ह्या लोकांना नाही विश्वासात घेतलंच नाही ना आम्हाला त्यांनी, आम्हाला माहितीच नाही केलं त्यांनी, त्यांनी बिल्डरला दिले म्हणून आम्हाला त्यांनी माहितीच नाही केलं.
तुम्हाला विश्वासात घेतलं नाही का? चारशे वीसचा तुम्ही गुन्हा दाखल करणार का त्यांच्यावर?
भंतीजीला हाकलून दिलं, तलवार
चारशे हा चारशे वीसचा गुन्हा दाखल करणार ना त्याच्यावर आता आम्ही, आम्हाला आधी माहिती नव्हतं हो यांनी बिल्डरला दिलंय मनुष्यानी.
तीनशे सात, चारशे वीस.
बिल्डरला धमकी दिली, भंतीजीला हाकलून दिलं त्यांनी.
याच्या अगोदर तुमची कुठं मीटिंग करून हे करून तुमच्या सह्या वगैरे काही घेतलेल्या आहेत?
नाही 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 कुठं त्यांनी मीटिंग नाही केली, कुणाला बोललं नाही त्यांनी डायरेक्ट.
त्या वस्तीमध्ये लोक किती राहतात, किती घर आहेत?
वस्तीमध्ये लोक जवळजवळ बावीस घर आहेत, वस्तीमध्ये बावीस घर आहेत. बावीस घरामधून समजा आम्ही एक सतरा अठरा लोकांनी केस टाकलेले आहे आणि बाकीचे दोन तीन घरं त्यांचे नातेवाईक आहेत. त्याच्यामुळे आम्ही सतरा ते अठरा लोकांनी केस टाकलेली आहे आणि ते दोन तीन जण त्यांचेच नातेवाईक आहेत ते.
आता आजूबाजूला एवढे मोठे टावर आहेत, तर तुमच्या तेवढ्या जागेवर यांची नजर आहे का बिल्डरची आणि सुनील ढसाळची?
हो, त्यांचे हा सुनील ढसाळची आणि त्या बिल्डरची. मला तर म्हणायचं याला आहे ना बिल्डर सपोर्ट करतोय, जर बिल्डर याला सपोर्ट करीत नसता तर हे एवढं माझ्यासारखं केलं नसतं त्यांनी. आज तुम्ही सांगा, बाई माणसाला जर हे केसाला धरून आपटतोय म्हणजे ह्याला सपोर्ट कुणाचा आहे? बिल्डरचा आहे. त्याला ते स्पष्टपणे म्हणतोय आम्ही एक दोन खून जरी केलं तर आम्हाला बिल्डर सोडून आणतोय. मग हे बिल्डरचा सपोर्ट आहे ना त्याला.
ऐका ना ताई, तुम्ही काय करा, आजूबाजू मोठमोठे टावर.
आता हे जागेला कसं आम्ही माऊली चौक, आता हे वाकड मध्ये जागेला मार्केट आलेलं आहे, पुढं आमच्या इथं स्टार बाजार झालाय, डी मार्ट झालंय, प्लीज मॉल झालंय खाली, त्याच्यामुळं जागेला मार्केट आल्यामुळं आता हे जे बिल्डर आहे सुरेश मंत्री, सुरेश मंत्री जे बिल्डर आहे ना, तर त्याला ही जागा नजरेत आली त्याच्या. मग आता ह्या लोकांना कसं काढायचं? मग इथं तर सगळे बाबा गोरगरीब राहते, त्याला असं वाटलं की चला ह्यांना दमदाटी करून आम्ही असंच काढू. मग त्या त्याचा त्या जे सुरेश मंत्री आहे ना त्याचा आणि ह्या ढसाळचं ह्यांचं दोघांचे एक मताने ह्या लोकांना मारहाण करून हे काढायचा त्यांचा प्रयत्न आहे. आणि ह्याच्यात आज त्या पोराला दुखापत झाली, समजा त्यांनी मारहाण केली, त्याची तब्येत पण गंभीर आहे त्या पोराची तब्येत. बरं त्या पोराला आज त्या पोराला मारलं, उद्या आमच्या लेकरांना मारतील ते. आमच्या मनामध्ये भीती बसलेली आहे त्यांच्याबद्दल.
आज आज जर समजा इथं तीनशे सातचा गुन्हा जरी दाखल केला असेल तरी बिल्डरवर अट्रॉसिटी जवळ दाखल करत नाहीत आणि जवळ त्यांना अटक करत नाहीत तोवर आम्ही इथून जाणार नाहीत. आणि इथून जर समजा त्यांनी नाही दाखल केली तर आम्ही कमिशनर ऑफिसला जाऊन बसणार. हे सगळेजण आम्ही जेवढे आहेत तेवढे कमिशनर ऑफिसला ब- बसणार. जवळ आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही अं, हटणार नाहीत. कारण का की एका अं, मुलाला ना कुणाच्या आद्यात ना मध्यात नाही, ते पोरगं कुणाला शब्द बोलत नाही. आज त्या मुलाला तुम्ही ह्या परिस्थितीत मारलंय, त्याच्यामुळेच आम्ही जवळ त्या बिल्डरवर अट्रॉसिटी होत नाही आणि जवळ त्या त्यांना अटक करत नाही तोवर आम्ही इथून जाणार नाही.